निशात हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुकडेल येथे शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी यशस्वीरित्या पार. Nishad Welfare and Education Society Kukdel Shahada संचलित निशात हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स कुकडेल तसेच AZ Ansari Urdu primary school Shahada येथे महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना अंतर्गत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या उपक्रमात इयत्ता तिसरी ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची सखोल वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान किरकोळ आजार आढळलेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ औषधोपचार देण्यात आला, तर विशिष्ट लक्षणे आढळून आलेल्या काही विद्यार्थ्यांना पुढील वैद्यकीय उपचारासाठी रेफर करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे पर्यवेक्षक अन्सारी आसिफ सर व क्रीडा प्रमुख शेख नफीस सर यांनी मुख्याध्यापक अन्सारी अक्रम सर यांच्या मार्गदर्शनाखाली केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. या आरोग्य तपासणी उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याची सविस्तर माहिती उपलब्ध झाली असून त्यांच्यात आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली आहे. पालकांकडून व समाजातून या उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.